Hello everyone, welcome to OO Academy. पहा, ज्या काही अंगणवाडी सेविका आहेत आणि मदतनीस असणार आहेत त्यांच्या मानधनवाढीबद्दल एक न्यू GR जो आहे तो प्रसिद्ध झालेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण त्याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती पाहणार आहोत. त्याआधी पहा, जे काही डीएमईआर मध्ये वेकन्सीज आलेले आहेत न्यू, त्या रिगार्डिंग जे काही बॅचेस आहेत, जसं की प्रयोगशाळा तंत्रज्ञ असेल, प्रयोगशाळा सहाय्यक आहे, तसेच औषध निर्माता, याच्यासाठी बऱ्याचशा वेकन्सीज जे आहेत डीएमईआर थ्रू डिक्लेअर झालेले आहेत. त्या रिगार्डिंग बॅचेस जे आहेत अकॅडमीमध्ये सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. तर बघा, जे काही अंगणवाडी सेविका आहेत किंवा मदतनीस आहेत त्यांच्या वेतनवाढीबाबत जो काही GR आलेला आहे तो आपण आता पाहूयात. तर बघा, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग याच्या यांचा एक GR आलेला आहे. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधि अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना जी आहे ती राबवण्यात येते. मग याच्यामध्ये बघा, केंद्र शासनाकडून विहित कालावधी म्हणजे ठरलेल्या वेळेमध्ये निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मान मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अप्पर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. बघा, केंद्राकडून जी काही रक्कम प्राप्त होत नाहीये त्याच्यामुळे अंगणवाडी सेविकांना मानधन पुरेशा प्रमाणात प्रोव्हाइड केलं करता येत नव्हतं. आता जे काही प्राप्त रक्कम आहे, अर्थसंकल्पित केलेली रक्कम आहे, त्याच्यातून तुमचं मानधन जे आहे ते देण्याचा निर्णय निर्णय घेण्यात आलेला आहे. पहा, सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांचे जून दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रामध्ये रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखा शीर्ष तसेच नमूद अर्थसंकल्पित तरतुदींमधून रकाना क्रमांक चार मध्ये दर्शवल्यानुसार, म्हणजे यामध्ये बघा दर्शवलेलं आहे की दोनशे अठरा कोटी रुपये जे आहेत, हे बघा दोनशे अठरा कोटी एवढा निधी जो आहे आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांच्या वितरित आणि खर्च करण्यास शासनाने शासना शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे भलेही केंद्र शासनाकडून जे काही मानधन रिक्वायर्ड आहे ते प्रोव्हाइड होत नसलं तरी जो काही निधी मंजूर केलेला आहे दोनशे अठरा कोटी तो आता खर्च करण्यास किंवा वापरण्यास जी आहे ती मान्यता देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे जे काही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत त्यांना जे काही मानधन मिळत नव्हतं किंवा त्यांच्यामध्ये डिले होत होता तो आता होणार नाही असं त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. आयुक्त आणि एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरील प्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही सुरू केलेली आहे किंवा करावी. तसेच केंद्र हिश्श्याचा निधी प्राप्त करून घेण्याच्या अनुषंगाने केंद्र शासनाकडे पाठपुरावा करावा असं या जी आर मध्ये सांगितलेलं आहे. आता हा सदर शासन निर्णय जर तुम्हाला रीड करायचा असेल तर तुम-, तुमच्यासाठी वेबसाईट पण त्यांनी दिलेली आहे, W W W dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईट वरती जो आहे हा सदर शासन निर्णय जो आहे तो, अ, दि-, अ, प्रोव्हाइड केलेला आहे. ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली जाईल. या, याच्यावरती तुम्ही हा जो शासन निर्णय आहे की, अ, मानधन असणार आहे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं तुम्हाला योग्य प्रमाणात, अ, प्रमाणात मानधन जे आहे ते प्रोव्हाइड करण्यासाठी आता, अ, निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. या रिगार्डिंग हा जी आर आहे. ठीक आहे. त्या, त्या, त्यामुळे बघा अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनवाढीबद्दल जो काही जी आर होता तो आपण या, अ, व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. त्यानंतर पहा अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जी एन एम याच्यासाठी ज्या बॅचेस आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. बऱ्याचशा महानगरपालिका आहेत, जसं की नवी मुंबई महानगरपालिकेची सध्या एक्झाम होणार आहे, पण बाकीच्या ठाणे असेल, कल्याण डोंबिवली असेल, पुणे महानगरपालिका यामधल्या ज्या काही अपकमिंग वेकन्सीज आहेत त्यामध्ये ए एन एम आणि जी एन एम साठी बऱ्याच वेकन्सी असणार आहेत. त्या रिगार्डिंग बॅचेस ज्या आहेत अकॅडमीमध्ये एक जुलैपासून न्यू बॅच सुरू होणार आहे. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. पहा या व्हिडिओमध्ये जे काही अंगणवाडी सेविका आहेत किंवा मदतनीस आहेत त्यांच्या, अ, जे काही पगारवाढ आहे त्या रिगार्डिंग जी आर आपण पाहिलेला आहे. अशीच, अ, इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवली जाईल, त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.